वणी सापुतारा राष्ट्रीय महामार्गावरील देवनदी पूल ते कॉलेज प्रवेशद्वार हा संपूर्ण रस्ता सध्या जीवघेणा बनला असून नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. रस्त्याच्या कडेला बेजबाबदारपणे उभी केली जाणारी वाहने, दुकानदारांचे अतिक्रमण, प्रशासनाचा पूर्ण निष्क्रिय कारभार यामुळे वाहतूक नियंत्रणाचा पूर्णतः बोजवारा उडाला आहे. ग्रीन फार्मासमोर 2 दिवसांपूर्वी झालेल्या भीषण अपघातात दीपक जांभळे, वय वर्ष 45, यांचा मृत्यू झालाय. कडेला उभ्या वाहनांमुळे समोरील वाहने दिसेनाशी होऊन झालेल्या धडक दुर्घटनेत ते गंभीर जखमी झाले आणि 2 दिवसांच्या उपचारानंतर त्यांचा मृत्यू झाला. आणि ही घटना प्रशासनाच्या निष्काळजीपणाचे भयावह उदाहरण म्हणून नागरिकांकडून पाहिले जात आहे. या मार्गावर किराणे दुकाने, इलेक्ट्रॉनिक्स, बिल्डिंग मटेरियल तसेच 24 तास चालणारे मेडिकल असल्याने प्रचंड वर्दळ राहते. मात्र रस्ता वाहनाच्या अतिक्रमणामुळे एवढा रस्ता अरुंद झाला आहे की वाहने आणि पादचाऱ्यांचा जीव अक्षरशः धोक्यात आला आहे. तसेच ग्रामपंचायतही निद्रिस्त अवस्थेत असून रस्त्यावर लावलेले प्रचंड बॅनर, फलक आणि अनधिकृत स्टॉल यावर कोणतीही कारवाई न केल्यामुळे परिस्थिती अधिकच बिकट झाली आहे. NCN न्यूजसाठी अनिल गंगुर्डे, वणी.